नमस्कार मित्रांनो, मी विलास गंगाधरराव पाटील शिंदे मांजरमकर, भक्तिगंगा संगीत संचालक तथा निवेदक गायक. आज पंडित नागोराव पाटील शिंदे यांच्या माध्यमातून जगदीश महाराज गिरी यांच्या शेतामध्ये सुंदर अशा फळबागेचं लागवड या ठिकाणी होत आहे आणि त्याची आपण रोपे पाहत आहात. एकूण जवळपास हा 1 एकरचा प्लॉट आहे. 1 एकरच्या प्लॉटमध्ये 300 रोप या ठिकाणी लावलेले आहेत. आपण पाहू शकता, बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथून आणलेली ही रोपे आहेत. कोकणातील ही रोपे आहेत. नारळ बाणावली जातीचं हे वाण आहे आणि या जातीची नारळाची झाडे आपण पाहू शकता. बांधाच्या कडेने लावलेली ही रोपे आहेत. एकूण 150 रोपे आणलेले आहेत. त्यापैकी आज 100 रोपांची लागवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि आपण पाहू शकता आंबा आंबा ही जे आहे हे सुद्धा रोप बाळासाहेब कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथून आणलेले आहे. याची लागवड आपण पाहू शकता, 10 बाय 15 अशी लागवड याची करण्यात आलेली आहे. या ठिकाणी या झाडासाठी खड्डे खणण्यासाठी या ठिकाणी सर्व या ठिकाणी वर्कर्स बोलवलेले आहेत आणि सकाळपासून या ठिकाणी टोटल 300 झाडाची लागवड या ठिकाणी झालेली आहे. आपण पाहू शकता, या 1 एकर प्लॉटमध्ये टोटल नारळ आणि आंबा, नारळाची झाडे बांधावर लावलेली आहेत आणि आंब्याची झाडे ही शेताच्या मधोमध लावलेली आहेत. आणि आंतरपीक आपण पाहू शकता, कापसाचं आंतरपीकसुद्धा आहे. आणि या झाडासाठी प्रत्येकी झाडाला 2 किलो खताची मात्रा व्यंकटेश कृषी सेवा केंद्राचे मालक श्याम पाटील, व्यंकटराव पाटील शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी लिंबोळी, कॅन्ड्रॉन, सुपर व दोस्त असं खताचं मिश्रण करून प्रत्येकी झाडास या ठिकाणी 2 किलो असं खत या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी हे सर्व लागवड आज जवळपास सकाळपासून 300 झाडाची लागवड झालेली आहे. यामध्ये यांना आज बालाजी, ओमकार, गुरुनाथ व बाळूभाऊ या सर्वांनी सकाळपासून या ठिकाणी अतोनात मेहनत करून ही पूर्ण 300 झाडे लावण्यासाठी या सर्व मोकादरच्या आमच्या बंधूंनी या ठिकाणी मदत केलेली आहे. त्यांच्यासोबत आमच्या माता भगिनीसुद्धा आहेत आणि या सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मलासुद्धा येण्याचा योग आला. आणि पंडित पाटील शिंदे, जगदीश महाराज गिरी यांचं हे फळबागेचं रोपटं खूप मोठं वाढावं आणि याला भरघोस उत्पादन मिळून प्रत्येक शेतकऱ्याला एक आदर्श, प्रत्येक शेतकऱ्याला एक प्रेरणा म्हणून यांनी जे कार्य केलेलं आहे ते प्रत्येक शेतकऱ्याने करावं आणि आपल्या शेतीमध्ये भरघोस उत्पादन घेऊन आपल्या शेतीला आपण या काळ्या मातीला आपण पुढं न्यायचं आहे. आपण स्वतःसुद्धा पुढं जायचं आहे. आपण पाहू शकता, या बांधाच्या कडेने पूर्ण 100 रोपाचं नारळाचं बाणावली वाणाचं हे झाड लावण्यात आलेलं आहे. आणि या लाईनला आपण पाहू शकता, 10 बाय 15 लागवड जी झालेली आहे, हे केशर आंबा हे सुद्धा बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथून आणलेलं आहे आणि हे आणण्यासाठी त्यांना मदत केलेले आहेत ते आमचे अजिंक्य रमेशराव पाटील शिंदे या सुद्धा तरुण बांधव आहे. आत्ताच नुकतंच त्याचंसुद्धा इंजिनिअरिंग कृषी क्षेत्रात BTech झालेलं आहे. त्यांनी हे रोपं आणण्यासाठी मदत केलेली आहे आणि या रोपं आणण्यासाठी आम्हाला कोल्हापूरचे आदरणीय लोबाजी भिशे सर, शिवाजी विद्यापीठाचे प्राध्यापक तथा आमचे गुरुवर्य या ठिकाणी हिमायतनगरचे सिंधुदुर्ग इथं असलेले आमचे भडांगे साहेब यांनीसुद्धा आम्हाला मदत केलेली आहे. त्यांचेसुद्धा नक्कीच आम्ही आभार व्यक्त करतो. अशीच मदत सदैव काळ आपली राहावी. पुढेसुद्धा आपण असंच प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन आम्हाला करत राहताना अशी आशा बाळगतो आणि या शेतकऱ्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो की खूप मोठं भरघोस उत्पादन मिळावं आणि यांचं नाव लौकिक व्हावं, हीच मनोकामना करूया. जय हिंद, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.